सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
शेतकरी एकजुटीचा, भारतीय कृषी विमा कंपनीचा, भारतीय कृषी विमा कंपनीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही?
900 रुपये 910 प्रमाणे पैसे जमा झाले, ते 910 प्रमाणे आम्हाला पैसे मिळावे. जोपर्यंत हे पैसे आम्हाला मिळत नाही तोपर्यंत हा साखळी उपोषण आम्ही सोडणार नाही.
पण आम्ही सगळे सरकार पण शासन पण शेतकऱ्यांच्याच बाजूने आहे आणि तुमच्या मागण्या स्वतः फॉलोअप घेतात. जिल्हा कृषी अधिकारी बानखेले मॅडम स्वतः घेत आहेत फॉलोअप, कांबळे साहेब पण घेत आहेत. तर आमची आता पण राऊत साहेब रिक्वेस्ट राहील, आव्हान राहील की उपोषण आहे तर तुम्ही करू नका, मागे घ्या.
पण मॅडम, 910 रुपयाप्रमाणे जर कोणी लिहून प्रशासनातर्फे देणार असतील लेखी, तर आम्ही त्याच्याबद्दल विचार करू.
कृषी प्रधान देश म्हणून भारताचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात प्रसिद्ध आहे. जय जवान जय किसानचा नारा भारतानं जगाला दिलाय. आज 21व्या शतकात खरंच शेतकऱ्यांचा जय होत आहे की पराजय याची कल्पना न केलेली बरी. शेतकरी वर्ग कुठेतरी पिडला जात आहे. शेतकरी जगला तर आपण जगणार आहोत, मात्र शेतकऱ्यांचीच फसवणूक होत असेल तर इतरांची काय अवस्था असेल. आमची फसवणूक होत आहे असं स्वतः शेतकरी वर्ग ओरडून सांगत आहे. या संदर्भात Tala तहसील कार्यालयासमोर भारतीय कृषी विमा कंपनी विरोधात संतप्त शेतकरी साखळी उपोषणास बसले आहेत. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या पोटाला चिमटा काढून वेळेत आमचा पीक विमा भरतो, मात्र ही विमा कंपनी आम्हास आमच्या पीक विम्याचा परतावा आमच्या खात्यात जमा का करत नाही, त्यासाठी ही विमा कंपनी का दिरंगाई करत आहे, असा संतापजनक प्रश्न विमा कंपनीस विचारला जात आहे. सदरचे साखळी उपोषण थांबवावे अशी तळाच्या तहसीलदार स्वाती पाटील यांनी शेतकऱ्यांना विनंती केली. मात्र आमच्या विम्याचा परतावा मिळाल्याशिवाय आम्ही साखळी उपोषण थांबवणार नाही असं शेतकऱ्यांनी ठणकावून सांगितलंय. या साखळी उपोषणास Tala तालुक्यातील शेतकरी उपस्थित आहेत.
भारतीय पीक विमा कंपनीने आमच्याकडून गेले नोव्हेंबर महिन्यात पीक विमाचे पैसे घेतले 294 प्रमाणे आणि ह्या वर्षी आम्हाला 910 द्यायला पाहिजे होते. ते अजून परत एक वर्ष झाला तरी पीक विम्याचे पैसे आम्हाला अजून आमच्या खात्यात जमा झाले नाहीत. पैसे जमा न झाल्यामुळं आम्ही हा साखळी उपोषण चालू केलेला आहे, जेणेकरून कंपनीने सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पैसे द्यायला पाहिजे, पण नोव्हेंबर महिना निघून गेला तरी अजून पैसे गेल्या वर्षीचे दिले नाहीत 22-23चे, आणि 23-24चे पैसे भरण्यासाठी लोकांना खूप अडचण निर्माण झाली. जर हे पैसे पूर्वीचे भेटले असते तर ह्याच्यापासून आमचे शेतकरी वंचित राहिले नसते. खरावास्ती या विमा कंपनीने आमच्या शेतकऱ्यांवरती मोठा आघात केलेला आहे, जेणेकरून शेतकरी संघटनेने हा विचार केला की ह्या वर्षी आपल्याला 910 प्रमाणे विमा कंपनीने पैसे द्यायला पाहिजे. आता विमा कंपनीचा विचार चाललेला आहे की काही शेतकऱ्यांना त्यांनी 510 प्रमाणे 560 प्रमाणे पैसे दिले आहेत, पण केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाकडे त्यांना 900 रुपये 910 प्रमाणे पैसे जमा झालेत, ते 910 प्रमाणे आम्हाला पैसे मिळावे. जोपर्यंत हे पैसे आम्हाला मिळत नाही तोपर्यंत हा साखळी उपोषण आम्ही सोडणार नाही असा आम्ही निर्धार केलेला आहे. पण मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, शेतकऱ्याच्या वतीने तुम्हाला विनंती करतो की हे आमचे उपोषण तुम्ही शासनापर्यंत पोहोचवा अशी मी तुम्हाला माध्यमांना विनंती करतो.
शेतकरी एकजुटीचा.
तुमच्या भावना बरोबर आहेत, चांगल्या आहेत, त्या आपण शासनापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. मागच्या 15 दिवसापूर्वी आपण मिटिंग घेतली होती, तेव्हा त्यांना सूचना त्यांनी मान्य पण केल्या होत्या, पण त्यांचे काहीतरी तांत्रिक प्रॉब्लेम अजून सॉल्व्ह झाले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. पण आम्ही सगळे सरकार पण शासन पण शेतकऱ्यांच्याच बाजूने आहे आणि तुमच्या मागण्या स्वतः फॉलोअप घेतात. जिल्हा कृषी अधिकारी बानखेले मॅडम स्वतः घेत आहेत फॉलोअप, कांबळे साहेब पण घेत आहेत. तर आमची आता पण राऊत साहेब रिक्वेस्ट राहील, आव्हान राहील की उपोषण आहे तर तुम्ही करू नका, मागे घ्या. विमा कंपनीवाले आलेत का? आम्ही कलेक्टर ऑफिसला पण आपला रिपोर्ट केलेला आहे ह्याला विमा कंपनीबाबत.
पण मॅडम 910 रुपयाप्रमाणे जर कोणी लिहून प्रशासनातर्फे देणार असतील लेखी तर आम्ही त्याच्याबद्दल विचार करू. 910 रुपयाने.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.